खोटी चारशे अठ्ठ्याण्णव घडली तर बरेच प्र प्रॉब्लेम्स येतात आणि त्यावेळेस मग खोटी चारशे अठ्ठ्याण्णव झाल्यावर सर काय करायचं, खोटी चारशे अठ्ठ्याण्णव होऊ नये म्हणून काय करायचं, किंवा खोट्या चारशे अठ्ठ्याण्णवचा पत्नीद्वारे केलेल्या केसेसचा नोकरीवर किंवा आणखीन काही गोष्टीत काय परिणाम होतो, त्याचे काही तोटे होतात का, असं अनेक वेळा विचारलं जातं. खोटी चारशे अठ्ठ्याण्णव हा बघितलं तर माझं म्हणणं आहे की एक लिगल प्रकारचा दहशतवाद आहे. That is a legal terrorism done by wife on the on husband and his relatives. चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये म्हटलेलंच आहे की हा गुन्हा कोणावर होईल तर husband अँड his रिलेटिव्हजवर, म्हणजे husband आणि त्याचे नवरा आणि त्याचे नातेवाईकांवर. परंतु मग काही घडलं नसलं तरी अनेक वेळा या केसेस घडतात. आजच सुप्रीम कोर्टाने एक केस खारिज केली की पंच्याऐंशी वर्षाच्या सासऱ्यावर विनयभंगाचे आरोप केलेत सुनेने, आधी कधी नाही, अचानक एफ आय आरमध्ये. म्हणजे हा एक प्रकारचा लिगल टेररिझम जे एका न्यायालयाने म्हटलं होतं तो वेळोवेळी सिद्ध होतोय की पत्नीने सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव म्हणजेच आत्ताचा सेक्शन बी एन एस पंच्याऐंशी याचा गैरवापर केलेला आहे आणि तो होत आहे. या विषयावर आपण सविस्तर बोलणार आहे. त्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो, मी ॲडव्होकेट संदीप, Marathi Kayda चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपला Marathi Kayda चॅनल हा नेहमीच तुमच्यासाठी काम करत आलेला आहे, तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ करत आलेला आहे. pati patniचे असतील, पोलिसांचे असतील, तुमचे अधिकार असतील, अशा अनेक विषयांवर ज्या ज्या वेळेस आपण व्हिडिओ करतो त्या त्यावेळेस तुम्ही मला तेवढाच भक्कम आणि मोठा प्रतिसाद दिलेला आहे. हे व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत, काय माहिती त्यांना पण ह्या अडचणी असतील, तुमच्यापर्यंत त्या अडचणी कधी कधी पोहोचत नाहीत, त्यामुळे त्यांना पण हा व्हिडिओ जर पोहोचवला तर त्यासारखी चांगली गोष्ट नसेल. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त बघून स्किप करू नका, तर बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर व्हिडिओच्या विषयाला येऊ मित्रांनो. तर ही खोटी चारशे अठ्ठ्याण्णव दाखल करण्याचं प्रमाण आजकाल मात्र वाढलेलं आहे आणि तो एक लीगल दहशतवाद आहे हे माझं पूर्णपणे म्हणणं आहे. जर खोटी द चारशे अठ्ठ्याण्णव दाखल होते त्यामुळे कायद्याचा जो खरा उद्देश असतो त्याला मात्र एकदम मोठा धक्का बसतो आणि त्यामुळे बायका खोटी तक्रार करतात असा समज समाजात पसरतो. ज्या बायकांवर अनेक वेळा अन्याय घडलेला आहे, ज्या बायकांना त्रास दिला गेलेला आहे, त्या बायकांना सुद्धा या कंप्लेंटमुळे त्रास होतो, कारण की त्यांची खरी असलेली तक्रारसुद्धा आम्ही असेल, समाज असेल, खोटी म्हणून धरतो. माझ्याकडे अनेक महिला येतात की त्यांच्यावर खरं खरं अन्याय झालेला असतो, त्यांचे पगार घेतलेले असतात, त्यांच्या पगारावर त्यांचाच हक्क नसतो, त्यांचे सगळे पैसे घेतलेले असतात वगैरे वगैरे. अशा वेळी आम्हाला कळत नाही की आता काय करावं. मग अशा वेळी आम्ही त्या स्त्रीच्या बाजूने उत्तम गोष्ट केलेल्या आहेत, परंतु या चुकीच्या खोट्या तक्रारींमुळे पतीलाच त्रास होत नाही, पतीच्या फक्त नातेवाईकांना त्रास होत नाही, तर त्यांची समाजामध्ये इज्जत पण जाते, अनेक अडचणींना सामना करावा लागतो. आणि त्यामुळे हा आजचा आपला स्पेशल व्हिडिओ आहे की खोटी चारशे अठ्ठ्याण्णव जर दाखल झाली असेल तर त्या पतीला नक्की काय आहेत पर्याय.
तर मित्रांनो, हे पर्याय जाणून घेत असताना सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यायचं की खोटी चारशे अठ्ठ्याण्णव दाखल होऊ नये म्हणून ज्यावेळेस समुपदेशन केंद्रात ज्यावेळेस तुम्ही केस चालवता त्यावेळेस त्या केसकडे उत्तम लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. उत्तम लक्ष देणं म्हणजे काय की समुपदेशन केंद्रात तुम्ही योग्य प्रकारचं म्हणणं मांडणं, योग्य प्रकारचं म्हणणं मांडत असताना त्या केसमध्ये काय काय तिनं आरोप केलेले आहेत त्या सर्व आरोपांना पुराव्यानिशी खोडून काढण्याचा प्रयत्न करणं, कोणत्या तारखेला तिनं लिहिलेलं आहे की मला हाकलले, कोणत्या तारखेला तिनं लिहिलेलं आहे की मला त्रास दिलाय, या सगळ्या प्रश्नांचं, या सगळ्या आरोपांचं पुरेपूर उत्तर देणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि ते उत्तर देण्यात जर तुम्ही चुकला तर मग मात्र अडचण येऊ शकते. त्यामुळे समुपदेशनाचं उत्तर माझं म्हणणं आहे की तुमच्या स्थानिक वकिलांकडून बनवून घ्या, तुम्ही बनवून घ्या, तुम्ही नीट करा, कसं करा, तुमची इच्छा. परंतु मला तर असं वाटतं की समुपदेशनमधलं उत्तर हेच तुम्हाला पुढे जाऊन तारतं. त्यामुळे समुपदेशनामधलं दिलेलं उत्तर हे अतिशय महत्त्वाचं ठरतं असं मला तरी वाटतंय. तर अशा पद्धतीने भक्कम उत्तर समुपदेशनामध्ये दिल्यामुळे तुमची केस चांगली पक्की होते आणि तिनं करत असलेली खोटी चारशे अठ्ठ्याण्णव ही आणखीन वीक ठरते. परंतु यदा कदाचित दुर्दैवाने तुमच्या विरुद्ध छोटी चारशे अठ्ठ्याण्णव तरीही दबावामध्ये राहून किंवा नियम माहिती नसल्यामुळे राहून किंवा आणखीन कुठल्या कारणास्तव तुमच्या विरुद्ध छोटी चारशे अठ्ठ्याण्णव झाली तर त्याच्या रिपोर्ट एकदा क्लोज करतानाच आपल्याला कळतं की आपल्या विरुद्ध आता खोटी चारशे अठ्ठ्याण्णव होणार आहे. कारण समुपदेशनवाले काय करतात, मग दोघांचं स्टेटमेंट घेतात आणि रिपोर्ट पाठवतात की समुपदेशन फेल, गुन्हा दाखल. ते त्यांना जसं काय फक्त टेक्निकल काम करायला एखाद्या मशीनला कसं बसवलं की झेरॉक्स काढले की झेरॉक्स निघणार, तेवढ्यासाठी बसवल्यासारखं झालं. कारण समुपदेशनाच्या ऑफिसमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट फक्त हाच रिपोर्ट दिला जातोय की समुपदेशन फेल आणि दोघांचे रिपोर्ट हे आणि गुन्हा दाखल करा. तर मित्रांनो, असं नसलं पाहिजे. तिथं असलं पाहिजे की हे पुरावे आम्ही पाहिले आणि हे पुरावे पाहता आम्हाला काही केसमध्ये बाबा या केसमध्ये आम्हाला वाटतंय की पतीने कोणताही त्रास दिलेला नाही, पतीने कोणतीही पैशाची मागणी केलेली नाही, पण तरीही खोटे आरोप आम्हाला वाटत आहेत, त्यामुळे आपल्या स्तरावर आपण निर्णय घ्यावा, एवढा तरी रिपोर्ट समुपदेशन प्रक प्रक्रियेने करावा की फक्त तुम्हाला बसवलंय, कोर्टाने सांगितलंय म्हणून फक्त पगार किंवा मानधन घ्यायला बसलाय ते आणि पती लोकांवर एक साथ अन्याय करण्यासाठी तुम्हाला बसवलंय का? तर तसं नसलं पाहिजे. म्हणून समुपदेशनवाल्यांना माझं नम्रतापूर्वक अधिका किंवा आदरपूर्वक एक विनंती आहे की आपल्याला जर एखाद्या कामासाठी आपण योजले आहे, नेमले आहे, तर ते काम प्रामाणिकपणे पूर्ण प्रक्रिया करून झालं पाहिजे. पण तसं होताना आत्ता तरी दिसत नाही. म्हणून तर हा लिगल दहशतवाद झालेला आहे, लिगल टेररिझम झालेला आहे, तो पतीवर झालेला आहे. मग तुम्ही पतीने किती आत्महत्या करा नाहीतर आणखीन काय करा, त्याचं कुणालाही समाजाला देणं घेणं नाही, तुमच्या बायकोला तर अजिबातच नाही. चारशे अठ्ठ्याण्णव केल्यानंतर नंतर ती तुमच्यावर डोमेस्टिक व्हायलन्स एकशे पंचवीस म्हणजे आताच एकशे चव्वेचाळीस अशा अशा अनेक केसेस करणार आणि म्हणणार की मला नांदायचं.
म्हणजे माझ्या घरच्यांची वरात तू पोलीस स्टेशनला ने, माझ्या घरच्यांना समुपदेशन केंद्रात दिवसभर बसव, तिथं नावाने ओरड, तिथं शिव्या घाल, सगळं कर, माझ्या विरुद्ध पोटगी माग, मी छळ केला म्हण, अनैसर्गिक सेक्स केला म्हण, फक्त मी कोर्टात म्हणणार मला नांदायचे. मग नक्की हे एवढे त्रास तुला आम्ही दिलेले, एवढे हवेसे वाटतायत का? एवढं तुला पैशासाठी छळ केलेला, अनैसर्गिक सेक्स केला, एवढा हवासा वाटतोय की त्यासाठी परत यायचंय? किती हा घाणेरडापणा, किती हा मूर्खपणा. मग याला म्हणायचं लिगल टेररिझम. तर मग या अशा पद्धतीने ज्यावेळेस तुमची कारवाई बंद होते त्यावेळेस त्या कारवाईची तुम्ही कागदपत्र आर टी आयमधून काढायची आणि स्वतःकडे ठेवायची आणि तुमच्या विरुद्ध दुर्दैवाने कोटा चारशे अठ्ठ्याण्णव दाखल झालाच तर त्या कामामध्ये तुम्हाला पोलिसांना पत्र देता येतं किंवा तुम्हाला हायकोर्टला क्वॅशिंगला जाता येतं. मग हायकोर्टला क्वॅशिंगला गेल्यानंतर आपल्याला सांगता येतं की ही ही प्रक्रिया समुपदेशनाची झालेली होती. समुपदेशन प्रक्रियेमध्ये तुम्ही चोरून व्हिडिओ पण काढू शकता, खरं खरं डायरेक्ट पण काढू शकता, पण तुम्हाला हिंमत होत नाही म्हणून सांगतो, नाहीतर बाकीचं तुम्हाला रोखण्याची कुणाच्यात ऐपत नाही. त्या समुपदेशनवाल्यांच्या महिलांच्या तर अजिबातच नाही, अधिकारच नाही तुम्हाला अडकवण्याचा. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ काढू शकता, सगळ्या प्रक्रियेचा व्हिडिओ काढू शकता, लक्षात ठेवा. उगाच समुपदेशनला जाऊन घाबरला आणि ती बाई कडक बोलली आणि हे मला कडक बोलले आणि ते मला मोबाईल घेतात, अजिबात नाही. मोबाईल घ्यायचा त्यांना अधिकार नाही. त्यांना डायरेक्ट सांगा की कोणत्या अधिकारात तुम्ही आम्हाला असं सांगताय, तुम्ही ठरवले का आमच्या विरुद्ध खोटी तक्रार करायची? खोटी तक्रार करायसाठी तुम्हाला इथं चेअर देऊन बसवले का आमच्या टॅक्समधनं पगार घ्यायला? आम्ही टॅक्स भरतोय म्हणून तुमचे पगार होत आहेत आणि तुम्हाला काय फक्त आमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी बसवले? असंच परखडपणे बोला. पण असंच ब बोलता येत नाही, आम्हाला कळत नाही, आम्ही नंतर नंतर शेपटी हलवत जातो आणि गुडू गुडू बोलतो आणि म्हणून तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतात. तुमचे गुन्हा दाखल होण्याला तुम्ही जास्त कारणीभूत आहे पुरुष. मग या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो त्यावेळेस चोरून का होईना ते व्हिडिओ काढा आणि ते पण तुम्ही हायकोर्टात दाखवा की बघा असं असं साहेब घडलं होतं आणि हा सगळा माझ्या विरुद्ध अन्याय आहे. तर या जेव्हा परिस्थिती तुम्ही करता आणि हायकोर्टामध्ये क्वॅशिंग दाखल करता त्यावेळेस तुमच्या केसमध्ये ते क्वॅशिंग जेव्हा दाखल करता त्यावेळेस तुम्हाला स्टे मिळू शकतो किंवा पुढच्या पार्टीला समन्स जाऊ शकतं. पुढच्या पार्टीला समन्स गेल्यानंतर मग त्यांचं पो त्यांचं त्याच्यावर म्हणणं येतं, पोलिसांचं येतं, त्या महिलेचं येतं, म्हणजे पत्नीचं येतं आणि मग हायकोर्ट त्याच्यावर निर्णय करतं की काय करायचं. हां, हायकोर्टात दाखल करण्यावर करण्यानंतर त्याच्यात न्याय किती टक्के मिळतो हा भाग आलेच आहे, परंतु आपण आपले सर्व पर्याय केले पाहिजेत हे मात्र नक्की. उद्या जरी समजा केस सुरू झाली तर चार्जशीटमध्ये तरी म्हणता येईल की हे खोटे पुराव्यावर चार्जशीट झाले, आम्हाला डिस्चार्ज करा. परत तुम्ही त्या केसमध्ये देखील समजा ती केस तुम्ही आता हायकोर्टची पण हारला असं धरून चालू, किंवा हायकोर्टमध्ये दाखल करताना हे पण अनेक वेळा लक्षात ठेवायचं की काही पाहुण्यांवर उगाचच केम्प कंप्लेंट दाखल झाली आहे, उगाचच केस दाखल झालेली आहे, ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे, असं करणार आहे का, हे करणार आहे का, याही गोष्टींचा अभ्यास करा. किंवा तो बहीण माझी कुठंतरी यू एस एलाच राहते, बीडलाच राहते, नागपूरलाच राहते, आणखीन कुठल्या भागात तिसरीकडेच राहते बिचारी, आणि तिच्यावर पण दाखल झाले, त्या तारखेला ती आलीच नव्हती, पण कंप्लेंटमध्ये लिहिलेलं आहे की चौदा चार पंचवीसला आम्हाला सगळ्यांनीच मिळून, पंधरा चार पंचवीसला, अठरा सात बावीसला मला सगळ्यांनी मिळून हलो हाकललंय. असं काही झालंय का चेक करायचं. आणि त्या दिवशी आपण तिथं सगळे हजर होतो का, कोण होतं का, त्या दिवशी आपण कुठं कॉलेजला होतो का, त्या दिवशी आपण कुठं नोकरीवर होतो का, त्या दिवशी आपण एखाद्या कुठं देवाच्या कार्यक्रमाला होतो का, पिक्चरला होतो का, या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्ही चेक करायच्या आणि ते चेक करण्यामुळे देखील तुम्हाला नेमका फायदा होतो. तर मित्रांनो अशा अनेक गोष्टींवर तुम्ही ते चारशे अठ्ठ्याण्णव क्वॅशिंगला ग्राउंड्स बनवू शकता की ही कंप्लेंट खोटी आहे. आता तिथंही अपयश आलं समजा किंवा काही रीचच झालं नाही मॅटर, वेगवेगळ्या गोष्टी असतात, त्यावेळेस पुन्हा तुमचा हाच पुरावा तुम्हाला तारतो आणि चार्जशीट गेल्यानंतर कोर्टामध्ये तुम्ही माननीय न्यायालयाला डिस्चार्ज ॲप्लिकेशन करू शकता की या केसमध्ये आम्ही काही केलेलं नाही आहे, आमच्या म्हणण्यानुसार चार्जशीट गेलेलं नाही आहे, आमच्या दिलेल्या पुराव्यांवर पोलिसांनी कोणताही तपास केलेला नाही आहे, त्यामुळे हा रिपोर्ट, हा चार्जशीट पूर्णपणे एकतर्फी आहे, खोटा आहे, म्हणून या केसमधून आम्हाला डिस्चार्ज करण्यात यावं, मुक्त करण्यात यावं. तिथंही अपयश आलं तर चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये मग नंतर तुम्हाला हेच पुरावे परत तारतात की ह्या पुराव्यांवर तुम्हाला हे प्रश्न विचारता येतात क्रॉसमध्ये पत्नीला की तू समुपदेशन केंद्रात माझ्या विरुद्ध तक्रार केली होती, त्यावेळेस ही तक्रार माझ्या विरुद्ध अशी अशी जे फोर नाईन्टी एटची एफ I आरमध्ये होतं ते केलं होतं का, किंवा या गुन्ह्यांबद्दल या स्पेसिफिक घटनांबद्दल सासऱ्याने छळ केला, सासऱ्याने डोळा मारला, विनयभंग केला, सासूनं चापट मारली, नंदेने येऊन हे केलं, याच्याबद्दल आधी कुठं तक्रार केली होती का? असे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न विचाराल त्यावेळेस तुम्हाला या चारशे अठ्ठ्याण्णव खोट्या चारशे अठ्ठ्याण्णवमधून नक्कीच मुक्तता होईल मित्रांनो. त्यामुळे खोटी चारशे अठ्ठ्याण्णव दाखल होऊ नये यासाठी काय करायचं ते नंतर दाखल झाल्यावर आपण कोणती कोणती पावलं उचलायची याच्याबद्दलचा आजचा आपला हा व्हिडिओ होता. त्यामुळे परत एकदा शॉर्टमध्ये सांगतो, ज्यांनी कळलं नाही किंवा काय कळलं नाही तर खोटी चारशे अठ्ठ्याण्णव दाखल होऊ नये म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तिनं केलेली कंप्लेंट ही समुपदेशन केंद्रात गेलेली असते. समुपदेशन केंद्रात गेलेल्या कंप्लेंटवर तुम्हाला मित्रांनो ब बोलवण्यात आलेलं असतं, तिथं तुमची बाजू उत्तमरित्या मांडा, नंबर एक. तिथं बाजू मांडून देखील गुन्हा दाखल झाला तर तिथं झालेली कारवाईचं माहिती अधिकारात सगळी माहिती काढा, नंबर दोन. नंबर तीन, आपले पुरावे पोलिसांना द्या आणि चार्जशीटमध्ये याचा चार्जशीट देण्यापूर्वी याचाही विचार करा, आचार करा, तपास करा, ह्याची कारवाई करा, नंबर तीन. आणि नंबर चार, तुम्ही हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या ग्राउंड्समध्ये जावा, मग ते ग्राउंड्स तुमच्या वयाचे असतील, लांब राहण्याचे असतील, संबंध नसल्याचे नसतील किंवा पुराव्यानुसार खोट्याचे असतील, या ग्राउंड्सवर चार पाच ग्राउंड्सवर तुम्ही हायकोर्टात जावा.
तिथंही अपयश आलं तर पाचवा मुद्दा काय, तर साध्या कोर्टात जे जे डिस्ट्रिक्ट तालुका कोर्टात तुमच्या विरुद्ध जी केस चालते तिथं तुमच्या चार्जशीटमध्ये हे पुरावे आमच्या पुराव्यांचा अभ्यास न करता चार्जशीट झालेला आहे म्हणून आम्हाला त्या गुन्ह्यातनं मुक्त करा, असं पाचवा म्हणा. आणि नाही झालं तर मग पत्नीच्या क्रॉसमध्ये तिला विचारा की तू हे आधी तक्रार केली ती त्याच्या आणि ह्या एफ आय आरमध्ये फरक आहे की नाही. असे सहा सात मुद्द्यांद्वारे तुम्ही या चारशे अठ्ठ्याण्णव केसमधून निघू शकता, निर्दोष निघू शकता. जर तुम्ही काय केलेलंच नाही, तुम्हाला इनोसन्स आहे तर इनोसन्स will be proved. परंतु भारतात काय आपण त्याला म्हणता येईल की निर्दोष आहे हे म्हणण्यासाठी उशीर लागतो, खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी उशीर लागत नाही. शोकांतिका आहे पण आहे. आपण राहतोय या देशात, आपण टॅक्स भरतोय म्हटल्यावर आपण छळ पण सहन केला पाहिजे. टॅक्स भरतोय आपण, आपल्याला कुठं रस्ते मिळतात? टॅक्स भरतोय आपण, आपल्याला कुठं सेवा मिळतात? मग टॅक्स भरतोय आपण, खोटे गुन्हे पण दाखल झाले पाहिजे आपल्यावरच. आत्महत्या करा ना आपण. पण आता काय करायचं, म्हणून लोक सोडून जायला लागले बाहेर. शोकांतिका बनत चाललेली आहे. पतीच्या नावाने तर वाईट होत चाललंय. पतीचा जन्म नका देऊ देवा असं म्हणायची पाळी देवाकडे आलेली आहे लोकांची. आणि म्हणून या पतीला मदत करण्यासाठी हा व्हिडिओ आहे, आपण तो सविस्तर पाहिलेला आहे. Thank you. आता आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लोकात आणखीन जनजागृती करा ही आपल्याला विनंती करतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.